तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोरगाव येथील जय गोमटेश PKPS ला बेळगाव DCCC बँकेकडून पीक कर्ज मंजूर. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचे विशेष प्रयत्न, चेअरमन शरद जंगटे यांची माहिती. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने बोरगाव येथील नूतन जय गोमटेश विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून पत मंजूर झाली असल्याची माहिती संघाचे चेअरमन हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे विद्यमान संचालक नगरसेवक शरद जंगटे यांनी दिली. आज बोरगाव येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते पुढे म्हणाले, बोरगाव येथील ऊस उत्पादक व सर्वसामान्य शेतकऱ्यांना शासनाच्या विविध लाभ मिळावे यासाठी दोन हजार अकरा साली या ठिकाणी या कृषी संघाची स्थापना करण्यात आली, पण काही तांत्रिक अडचणीमुळे कामकाज बंद ठेवण्यात आले होते. सध्या अण्णा व वहिनींच्या विशेष सहकार्याने संघास ऊर्जित अवस्था मिळाली असून दोन हजार चोवीस साली परत संघाची नव्याने सुरुवात करण्यात आली आणि लागलीच या संघास बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून अठ्ठावीस लाख सहासष्ट हजार रुपयांचे पत मिळालं. प्रति एकरात चाळीस हजार रुपये प्रमाणे पत मिळाले असून याचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. यामध्ये किसान क्रेडिट कार्ड, ट्रॅक्टर वितरण, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, ठेव योजना, रासायनिक खते, राशन दुकान, दूध डेअरी असे विविध योजना लाभ राबवणार असून असे विविध योजना राबवणार असून याचा लाभ बोरगाव येथील शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन शेवटी शरद जंगटे यांनी केलं. संचालक अजित कांबळे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करून प्रस्तावनामध्ये जय गोमटेश विविधोद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ स्थापन ते पीक कर्ज मंजूर करण्यात आमचे नेते माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी मंत्री आमदार सौ
पत्रकार मंडळीचे देखील या ठिकाणी मी स्वागत करतो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
शशिकला जोल्ले सह बेळगाव डी सी सी बँकेचे चेअरमन श्री आप्पासाहेब कुलगुडे यांचे सहकार्य मोलाचं आहे. लवकरच अण्णा वहिनींच्या उपस्थितीत या पीक कर्जाचं वितरण करण्यात येणार आहे. त्यासाठी संघाला सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन संचालक अजित कांबळे यांनी केलं आहे.
त्यावेळी आम्ही दोन हजार चोवीस साली ते आमच्या हाती त्याचा कारभार घेतल्यानंतर माननीय खासदार अण्णासाहेबांना जोल्ले यांच्या सहकार्यामुळे सोसायटीचं वाटचाल चालू केलं होतं आम्ही. आणि आज रोजी एक्केचाळीस सभासदांनी पत मंजूर झालेलं आहे, अठ्ठावीस लाख सहासष्ट हजार पत मंजूर झालेलं आहे. आणि या पत मंजुरीसाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री व निपाणीचे विद्यमान आमदार शशिकला जोल्ले वहिनी व डी सी सी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब कुलगुडे सर यांचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांच्या सुविधासाठी फर्टिलायझर्स असू दे, ट्रॅक्टर्स वगैरे असं शेती सामग्री वगैरे आम्ही सोसायटीमार्फत वितरण करणार आहे. आणि रेशनचं पण दुकान रेशन दुकान चालू करण्यासाठी पण प्रयत्न करणार आहे. आणि ह्या सगळ्या श्रेयला ह्याला कामाला अण्णासाहेब खासदार माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचं विशेष सहकार्य लाभल्यामुळं हे आता जय गोमटेश P K P S ऊर्जावस्थेत आलेलं आहे. आणि आम्ही बोरगाव वासी सर्व शेतकरी व सर्व डायरेक्टर आम्ही अण्णावहिनींचं आभार मानतो.
या पत्रकार बैठकीस व्हाईस चेअरमन शीतल कुडचे, संचालक प्रशांत गुंडे, राजू लटलटे, अजित कांबळे, महावीर पाटील, बाळासो उरणकर, भरमा कुडचे, शीतल सोबाने, शकुंतला वाघमोडे, सारिका पाटील, सचिन भरत पाटील, बी के महाजन, श्रीपाल गोसावी, जितेंद्र पाटील, शंकर गुरव, भरत कांबळे, महादेव चिंगरे, शैला मगदुम, लक्ष्मी गावडे, मल्लू खोत, निलेश पाटील, सुरेश बेलंके, लता गुरव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.